लिंबागणेश प्राथमिक आरोग्य केंद्रातील मुख्य इमारतीला गळती, रुग्णांची हेळसांड, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर उल्हास गंडाळ यांना निवेदन. बीड तालुक्यातील लिंबागणेश प्राथमिक आरोग्य केंद्रात लिंबागणेश पंचक्रोशीतील 12 वाड्यातील गोरगरीब रुग्णांना आरोग्यसेवा पुरवणाऱ्या लिंबागणेश प्राथमिक आरोग्य केंद्राच्या मुख्य इमारतीतील स्लॅब खराब झाला असून पावसाळ्यात थेंब थेंब पाणी टपकत असून इमारत पूर्णतः जीर्ण झालेली आहे. इमारतीच्या स्लॅबमधून पावसाचे पाणी झिरपत असल्याने सध्या तपासणी कक्ष, बाळंतिणी कक्ष, बाह्यरुग्ण विभाग, मीटिंग कक्ष, अंतर्रुग्ण विभाग, औषधी विभाग, वरांडा या ठिकाणी पावसाचे पाणी साचत आहे. प्राथमिक आरोग्य केंद्रात येत असलेल्या खेड्यापाड्यातील गोरगरीब गरजू रुग्णांची हेळसांड होत असून तातडीने दुरुस्ती करण्यात यावी अशी मागणी सामाजिक कार्यकर्ते तथा मुख्य प्रचार प्रमुख बीड जिल्हा माहिती अधिकार कार्यकर्ता डॉक्टर गणेश ढवळे यांनी जिल्हा आरोग्य अधिकारी जिल्हा परिषद बीड डॉक्टर सुहास गंडाळ आणि मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद बीड संगीतादेवी पाटील यांना निवेदनाद्वारे केले आहे. वार्षिक नियोजन निधीतून दुरुस्तीसाठी तरतूद करण्यात येईल असे आश्वासन डॉक्टर उल्हास गंडाळ यांनी दिले आहे.
त्याला काय घाबरायचं असतं का?
गाव?
मोरगाव. मोरगाव.
मोरगाव.
हा.
मोरगाव.
घाबरलाय म्हणूनच स्पीकर.
काय घाबरायचं त्याला? बसायचं.
लयच नाटकं करायला लागली, 10 इंजेक्शन घ्यायला पाहिजे.
मी म्हणलं होतं.